नमस्कार, मी doctor Amarnath Kate, Kate multi homeopathy, Aurum business hub, Ahilyanagar. माझी अ, मूळ शाखा जी आहे ती नेवाशामध्ये आहे आणि नगर शाखेतून मी आज व्हिडिओ बनवतोय. आम्ही आमच्या मणक्याच्या आणि अ, खुब्याच्या त्रासासंदर्भात जे रुग्ण असतात त्यांना जे काही होमिओपॅथिक औषध उपचाराने समाधानकारक फरक पडतात ते आम्ही नेहमीच आपणापर्यंत पोहोचवतो, जेणेकरून इतरांना त्याचा फायदा होईल आणि त्यांची ऑपरेशनकडे चाललेली परिस्थिती आपल्याला सुधारता येईल आणि पेशंट त्रासमुक्त होईल. तर अशीच प्रतिक्रिया आज आपण घेणार आहोत श्री शरद धुमाळ, जे की पेठ आंबेगाव पुणे येथून आलेले आहेत. त्यांना माझ्याकडं त्यांच्या त्रासासाठी उपचार चालू होते. साधारणतः आठव्या महिन्यामध्ये दोन हजार चोवीसमध्ये त्यांना उपचार आपण चालू केलेत आणि आज त्यांच्या उपचाराचे अ, दोन महिने पूर्ण होऊन तिसऱ्या महिन्याच्या औषधाला ते आलेले आहेत. तर आपण त्यांच्याशी चर्चा करूयात की त्यांना अगोदर काय त्रास होता आणि आता ते कसे आहेत. तुम्हाला साहेब नमस्कार.
नमस्कार.
तर काय सांगाल तुम्ही, काय त्रास होता तुम्हाला?
मला एक खांदे दुखत होते, मानाच्या शिरा दुखत होत्या, कानाच्या मागून मुंग्या येत होत्या आणि झोपेचा प्रॉब्लेम होता.
बरं, ओके. बरं, साधारणतः हा त्रास तुम्हाला किती दिवसापासून होता?
हा जवळ सहा महिने होता.
सहा महिन्यापासून त्रास होता. मग तुम्ही त्याच्यासाठी काय तपासणी केली होती?
काय फोटो बिटो काढले, हे केले, वजन लावली, एक्सरे काढले.
बरं, त्याच्यामध्ये निदान काय झालं होतं, काय सांगितलं होतं?
निदान काय मणक्याला हे सांगितलं होतं, डॅमेज सांगितले होते मणक्याला.
बरं, त्याच्यामध्ये गॅप दाखवला आणि नस दबली असं निदान झालेलं होतं.
हां. हां.
ठीक आहे. मग तुम्हाला माझा पत्ता कुठून मिळाला?
मंचरचे आमचा एक मित्र आहे, त्यांच्याकडून मिळाला.
त्यांच्याकडनं तुम्ही पत्ता मिळाला आणि माझ्या नेवासा ओपीडीला तुम्ही दोन वेळेस येऊन गेले.
हां. दोन वेळा येऊन गेला.
तर काय सांगाल, दोन महिन्यानंतर तुम्ही कसे?
दोन महिन्यानंतर बराच फरक पडला मला. पहिल्या महिन्यात थोडासा पडला, दुसऱ्या महिन्यात नंतर पूर्ण खांद्यांना फरक पडला.
ओके, म्हणजे पहिल्या महिन्यात खांदे जे होते, तुम्ही सांगितलं होतं की खांदा वरती उचलायला अडचण यायची, आता होतात ते?
हातवर हातवर नव्हते होत. आता होतात.
होतात. त्रास त्याचा कमी झाला?
कमी झाला.
कान कसे येणाऱ्या मुंग्या कमी झाल्या.
कमी झाल्या.
ठीक आहे, म्हणजे या दोन महिन्यात अजूनही आपण उपचार करणार आहोत.
हां.
साधारणतः किती टक्के बरं वाटतंय?
जवळजवळ खवाटे जवळ नव्वद टक्के बरे झाले आणि हे शिरांना पन्नास साठ टक्के बरं वाटतं.
बरं, बरं वाटतंय. मग तुम्ही आम्ही बाकीच्या रुग्णांना काय सांगाल जे ऑपरेशन करायची तयारी करतात त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिताल तुमच्या फरकानुसार?
हां. म्हणजे मला तर फरक वाटतोय.
वाटतोय. हां, मग तुम्ही घ्यायला काही हरकत नाही असं सांगा.
हरकत नाही.
ठीक आहे, धन्यवाद साहेब. तुमच्या या प्रतिक्रियेमुळे नक्कीच आमच्या इतर रुग्णांना फरक होतो, जेणेकरून आपण ऑपरेशन टाळून त्यांना होमिओपॅथिक औषधाने दीर्घकाळ टिकणारा फरक देऊ शकतो. नक्कीच मित्रांनो, मला आपण असाच कुणाचा त्रास असेल तर या नव्वद शहाण्णव एकतीस बहात्तर या नंबरवरती आपले रिपोर्ट्स व्हॉट्सअप करू शकता. तसेच माझी नवीन अहिल्यानगर येथे सुरू झालेली जी शाखा आहे, ऑरम बिझनेस हब, सहाशे एक ऑफिस नंबर, सहावा फ्लोअर आणि नगर मनमाड रोड येथे आहे. तर आपण या ठिकाणी मला भेटू शकता. यातील माझा जो वेळ आहे ती शनिवारी आणि रविवारी मी येथे असतो आणि नेवासा ओपीडीला मला ज्ञानेश्वर महाविद्यालय परिसर, नेवासा फाटा रोड, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर येथे आपण भेटू शकता. धन्यवाद.